नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता मी गावात गेलो होतो आणि गावातनं बिराडावा आलो, मस्तपैकी असा जेवलो आणि आता निघालो आहे मेंढराकडं. तर आता बानाईनं अर्चना गेली मीडियाकडं. तर असं आपल्याला शेतकऱ्याच्या गाठीबिटी घ्यायला जावं लागतं, त्यांचं चराय पाणी आपल्या मेंढराला गावतं आणि मग कुठून कशी मेंढरं चारायची, कुठून न्यायची, किंवा शेतकऱ्याकडं आपलं बसकेचं पैसा असतात ते उधार आणायचा असं असतं. त्यामुळं आपल्याला दररोज ह्या टायमाला गावामध्ये जावं लागतं. तर आता निघालो आहे मी मेंढराकडं. तर येताना या कलिंगड पण आज आणलं, या पाण्याची बाटली पण बिराडावरून भरून चालवली आणि या कलिंगड घेतलं. तर म्हणलं आपलं उन्हात तानाचं खायला जरा बरं पडलं मेंढराकडं, कारण आता ऊन पण तसं लागतं या, लय ऊन लागतं या उन्हाळ्या दिवसामध्ये, लय मेंढरा मागं आपल्या मेंढपाळ बांधावाला ऊन ऊन फिरावं लागतं, कारण चराय आपल्या लांब लांब मेंढरं घेऊन जायला लागतं आणि मग आपल्याला सगळं ऊन हे सण करावं लागतं. त्यामुळं मग म्हणलं वाय जरा कलिंगड खाल्याच्या नंतर तेवढाच गारवा भेटल, त्यामुळं चालवले कलिंगड आणि निघालो आता आम्ही मेंढराकडं. मेंढरं पार त्या बागाटाला चरतीत आहे आरसाडाला. ठीक आहे, इकडं जरा झाडातनं चांगली चरतीत आहे मेंढरं. पिंट्या पण मेंढरा संग झाला काय रे पिंट्या? <laughs> आज बाकीचे आले ते का नाही, कोण ह्यो आलाय हाय ना, आंबड्या पण आलाय वाटतं.
आला ना तो नाही राहत आता घरी, त्याला बस बोलवून ठेवल्यावर राहतो तो.
होय, चांगल्या मिनटं डोंगराने चारताय तुम्ही.
मग काय आणल्या तर काय म्हणलं वाट खाली आता तुम्ही गेलं मोरात बघायला, तर म्हणलं मग पाणी पाजल्या जरा थोड्या गेल्या चांगल्या पाणी सटकून.
हा हा,
आणि मग म्हणलं थोडासा या झाडांचा गळ पडला असून बरेच दिवस दहा पंधरा दिवसात आणल्या इकडे.
कसं काय अर्चना वाटते डोंगराव?
बरं वाटतंय, बरं वाटतंय की.
हा बरं वाटतंय ना?
हा,
तर म्हणलं वाईट हवाला न्यावं, वाईट हवा पण चांगली इथे डोंगरात.
हवा लागते वाज.
होय, काहीतरी गाणं आहे ना माझं डोंगराचं, डोंगराचं गाणं काय चाललंय शिवायचं?
आ आवा हे देवाचं खोंड आहे बाळू मामाचं, आपलं सकाळचं पूजायला ते त्याला जरा दंड घालायचा किंवा आपलं काहीतरी थोडस नक्षी काम करायचं त्याच्यावर.
हं होय,
हा लय दिवस झाला आणल्याला. आणि हे असं मग डाग निघतात त्याचं, नाही आपण व्यवस्थित केलं तर. त्याच्यामुळे मग हे आता जरा हे कडकडनी कातरून हे असा दंड घालायचा. तर माझ्या मेंढ्या थांबल्या तर नाही यार, म्हणून अर्चना मेंढ्या खाली गेल्या.
पाणी प्यायचं
थांबल्या तर मीडिया म्हणून पाणी आणलं होय.
प्या की पाणी.
आणलं नाही काय, बाटली आणली
आणि मागं काय आणलंय?
ते आणलं कलिंगड म्हणलं, आणलं खायला मस्त बाकी म्हणलं जरा ऊन पडलं गावात आणलं.
कुठं गावलं बा? गावात गेलतो होय पार तुम्ही.
हं.
बरं झालं उन्हात आणायचं व्हायचं, गार गार उन्हाळ्यात दिवसाचं, उन्हाळ्या उन्हाळ्यात
हा बरं जरा बरं पडत आहे
मग काय ऊन पण लय लागत आहे आता.
तुम्हाला प्यायचंय पाणी?
मला प्यायचंय दे ना.
पाणी, गा बाटलीमध्ये गार राहते
पाणी गार गार राहिले या फ्रीज सारखं.
मग फिरायचं दिलं असं. कुठून आणलं पाणी?
जरा बिराडाव ना
बिराडून आणलं. मग कलीकडे आधीच आणलं होतं का माग? मग येता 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 नाही हाय का चराय मिंड्याला गावलं का?
येताना आणलं. हम्म गावलं. तर मेंढरं पण चांगली चरली, गळ खाला त्यांनी बागा बुगा. कवा तरी इकडे मेंढरं आम्ही आणतो अशी महिना पंधरा दिवसात ना, या झाडाचा ह्या टायमाला गळ पडतो आणि ती चांगली मेंढरं आवडीने खात असते.
अव त्याला आता हे झालंय,
तर चांगली मेंढरं आता नेहर झालं ते येताना पाणी पण पाजली ना,
चिकटा पडला, चिकटा पाणी पाजली आणि चिकटा पडला. त्या चिकट्याने त्याला मदावाने चिकटा असतो तो, आणि मग ते मदावाने चिकटा असल्यामुळं त्याला चवलय असते त्या चिकट्याला.
जाताना वाज पाणी पिते ना. तर बाणायचं पण मस्त बाकी मेंढराच्या माग देवाचं खोंड शिवायचं चाललंय.
दंडच घालायचा आहे आता व्हायचं. ही काय द्वारान बिरान ह्याच्यातच वागावते, काय सांगायचे आता. हे असा वागवायचा दिवसभर. आपल्याला लागण असं कुठं पाणी कुठं काय असं या पिशवीत वागवायचं. वेळ गावून तेव्हा शिवायचं, नाही वेळ घातला गावला की मग खायच्या मीडियम काय. आम्ही तसंच याच्यावर देवा पुंजायचो आपला बाळू मामा. तर मग ह्याला मी दंडच घातला नव्हता, कारण वेळच भेटत नव्हता. मग विचार केला की आपण मेंढराच्या माग नेल्याशिवाय आपलं शिवण व्हायचंच नाही. तर हे काय मग एक एवढं शिवायला नुसतं त्याला पंधरा वीस मिनिटं लागतात इथून इथपर्यंत, कारण नुसतं त्याच्यावर टपून असलं तर उरागतं. पण आता काय झालंय, मेंढराने बी गाबा गाबा पाला खाला, त्याच्यामुळे मेंढ्या पण निहार झाल्या ते. त्याच्यामुळं खरं मग वाईस घेतलंय मी हातात. नाही तर काही टायमाला जर दिवसभर वा आणून आपण शिवायला नाही भेटलं ना, असं असं पिशवी ते माघारी न्यायला लागतं. पिशवी पण सोडित नाही काय टायमाला, कारण वेळच भेटत नाही शिवायला. तर आज वाज भेटलाय वेळ म्हणून घेतलंय शिवाय, म्हणजे मेंढ्याच्या पोटात गेलं म्हणून.
किती शिऱ्या दंडे काय हा
ह्यो ह्यो पाच शिरे आहे. ही काय आता हिथं एक शे एक टाकलं, आता हिथं हे असं हे दोन झालं, हिथं तीन झालं, हिथं चार झालं, आणि हे पाच झालं म्हणजे अशा पाच शिरा आहे, तर सात शिऱ्यापर्यंत घालायला येतो आपल्याला, पण मी खरं तर पाचच शिऱ्या घातलाय आणि दुसऱ्याला आपण दोन तीन चार हे असो घालतो. पर आता खोंड बारीक असल्यामुळं पाच शिऱ्या घातलाय, खरं तर सात शिऱ्या घालणार होते, पण खोंड बारीक असल्यामुळं त्याला सोबायसारखा म्हणून आपला पाचच घेतलाय मी. मग काहीतरी म्हणतात ना बारक्याने बारकाच घास घ्यायचा असतो असं. आता समजा बारीक आहे म्हणून त्याला थोडासा बारीक घेतलाय ना, तर सात शिऱ्या पण लय मस्त दंड दिसतो, पण हे पाचच घातलाय मी. तर असा आता पा हे इथवर आलाय बराच, आता इथपर्यंत घालायचा असा गोल. हे जरा दशा निघल्या त्या, हे काय अशा दशा
मी खरं तर बाणाच्या हातामध्ये दोन दिवस झाले खोंड बघतोय या, तर ते आज संध्याकाळात होईल का पुरं?
नाही होणार, संध्याकाळपर्यंत एवढंच होणार आता.
तर आता निघाली मेंढर मोर, चला.
तर इथपर्यंत घालायचा असा. चला मग. कलिंगड का केवढं आणलंय, बरंच मोठं आणलंय वाटतं.
मी काय
अंग बाय बाय
तर आता ते मोर गेल्यावर कापू मग कसं
कसं काय निघतोय आतनं माल काय माहिती आता, वरनं मग भारी देखणं दिसतंय या, पण आत कसं काय काय जण.
तर बाण आहे तर हसायच लागले कलिंगड आणल्याबद्दल. तर चला आता निघाली मेंढर मोर.
चला मग.
अर्चना बोला ते मोर, बाण आहे मागून हाणती. या गाणं आहे मस्त बाकी, ते आता बाण आहे म्हणून दाखवते आपल्याला कसं आहे गाणं.
काय
हा
गाणं आज पहिलं आपल्या मनाचं मजाने.
हा
काचाचा बंगला चुन्याने रंगला, आणि चुन्याने रंगला आज बाय तारीख तारीख, लवंगा निघाल्या बारीक, लवंगावाल्याचं मुलूक, आगनगाडीचं कुलूप, आगनगाडी फरशाची, मुंबई निघाली आरशाची, आरसा पोहतो पाण्यात पाण्यात, आम्हाला कळतं पुण्यात पुण्यात.
मस्त बाकी कलिंगड आणलंय, तर आता घ्यायचंय कापून. कसं काय वाटतंय कलिंगड?
हा लय भारी आता ते लय देखणं दिसतंय आता, देखणं दिसतंय ना असलं म्हणजे हे
कल हा याला काश्या पण म्हणतात, काशी.
काय म्हणतात काय माहित,
<laughs> इकडं आपलं कोकणातलं मेंढपाळ बांधव ह्या टायमाला आता काश्या चारतात, म्हणजे कलिंगडी, त्याला काश्या असं म्हणतात.
असं आहे का?
हा तर आता अर्चना पण आली.
कस काय कुऱ्हाडीने होतंय काय माहित, कुऱ्हाडीने कस काय होतंय काय जण.
हा रानामध्ये आपल्याला असंच कुऱ्हाडीने कोयत्याने कलिंगड कापावं लागतं.
कसं काय निघतंय कोणाडो माल.
माल मस्त निघन की त्याला काय तवा.
हे पन्नास रुपयाचं कलिंगड आहे,
एकच नंबर घसरतोय.
अगदी मस्त बाकीच कलिंगड निघलं.
कुऱ्हाडीचं जरा हे धुतली होती कुऱ्हाड तरी पण ते आपण डाळा बिळा पाडलेला असतो ना.
असं राणा रुनात आणून कलिंगड खायच्या नंतर जरा बरं वाटतं. होय अर्चना?
बरं वाटतं ना, बरं वाटतं गार गार.
हा उन्हात आणायचं
जरा आता मीठ पाहिजे होतं पण नाही ना आपल्याकडे. अयो नेम जातोय काय.
अगदी लाल भडक कलिंगड निघले मस्त बाकी असं.
पोरं सोरं असल्यावर काय मजा येईल खायला.
अ
पोरांनी ते पाळवा पोळवे करणार, पोरांची लय मजा येते.
होय अर्चना, पोरांचं ध्यान होतं होय?
होतं की होतं की.
अ होय.
हा.
शेण हातराय पाहिजे होती हो तुमची शेले.
हा नाही नाही असू द्या, तर ठेवा आता कडक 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 वापरेन आहे ना पो तुमचं ते पोतं शिवायचं
आता माझ्या त्याच्यात भिजून जायचं त्या कलिंगडाच्या पाण्याने. त्या दोरा आहे, दोरा त्या पिशवीत
मशीन काम चालू,
मसनीचा दोरा.
बाणाची मशीन सारखी स्थलांतर करते ती मेंढराभर.
मग काय करायचं, लागतंय ते करायला पाहिजे ना. चांगलंच कापलं त्याला, त्याला जागाच कमी पडायला लागला. संध्याकाळपर्यंत राहील थोडस सागरला आणि मामाला त्यांना न्यायचं का?
हा
एवढं खपन का आपल्याला?
तर काय त्याचं पाणी होऊन जाईल.
हो
तर आता बाणाने मस्त बाकी कलिंगड घेतले कापून आणि आता खायचं या.
करा सुरुवात. काय या अर्चना मोरच
अरे
मग पडते बिडते ना आपल्या खाते.
हा
ताट आपलं आहे बारीक, घे चल मोठाल्या घ्या आधी, मग बारकाल्या वाटलं घ्या हो तुम्हाला.
आम्ही पण घेतोय
हा
मस्त बाकी खाप.
मीठ असतं तर काय वाढ लागला असा. माझा द्वारा भिजला गड्या,
लय गोड लागतंय,
कसं काय लागतंय?
एक नंबर भारी लागतंय.
होय
कसं खायला
असं मेंढरा शिराटा का आणून कलिंगड खाल्ल्याला लय मस्त बाकी लागतं.
नुसतं साखर वाणीची
खरं काय?
लय गोड आहे.
लयच गोड आहे.
साखर तर नसेल ना मालकाने घातली त्याच्यामध्ये <laughs> लावलं.
मालकाने शेतात शेतात तसं का माल मटेरियल घातला असेल त्याला, त्यामुळे एवढं भारी लागतंय ना.
होय
मग आपण शेतात पीक असेल त्या पिकाला काहीतरी खाया पाणी घातलं तर ते पीक वाढतं. माणसाने चांगलं चुंगलं खाल्यावर ते माणूस चांगलं होतं ना मजबूत.
असं आहे का?
मग
हम्म. त्याच्यामध्ये खाचाल तर वाचाल होय.
हा
हा
नाही काय केलं पाहिजे, नुसतं खायचं
मग काय,
हा.
आणि झोपायचं.
झोपायचं, खायचं नुसतं जाऊन झोपायचं झाडाच्या खालनं. मग मग कसं काय माणूस करीन बरं?
दिवसभरामध्ये एवढ्या मेंढराचं पोट भरावा लागतंय म्हणल्यावर झोपून ना हे करून जमल होय. <laughs> आ
वाघर पाडून जाते ना, वाघर पाडून जाते ना, थोडा उशीर झाला तरी नाही म्या करतात.
हे असं बी असतं लय. आता आम्ही मग कलिंगड खातोय बरं, आमचं ध्यान आवतं बहुतच.
तुम्ही का काय बोलून घ्या.
आम्ही खाऊन घेऊ मग.
अगदी एक नंबरच चव आहे बरं. तुमचा वाडा एकदा तिकडे गेला होता, कशी काय कलिंगडे खायचा तू सांगितलं ना एकदा.
आम्ही पोत्याने कलिंगड खायचो पो मेंढ आ ते साधू माधू पारगाव नाव होतं त्या गावात.
वाडा कांच्या गावाला गेलता? वाडा साधू माधू का सालू मालू?
साधू माधू वाटत,
ते दौंड तालुक्यामध्ये गाव आहे तिकडं, सालू मालूचं पारगाव.
साधू माधू. मेंढरा असे कलिंगड फोडायची बाजार नव्हता त्यावेळेस कलिंगडाला. आणि मग शेतकऱ्याची लय नुकसान झालेली, तर शेतकऱ्याने मेंढराला मेंढरावाल्यांना चाराय दिलेली. त्यात वाडाच बसला होता आमचा जाऊन. टरबूज ही या म्हणली टरबूज कलिंगड मेंढरा असे फोडून त्याच्यात तोंड घालून खायची. बैल नेलेली त्यावेळेस दुष्काळ पण होता थोडासा, बैल पण नेलेली. दादा बायला का असायचा म्हणजे आमचा आजा. तर कलिंगडाची खायचो आम्ही कापून. येळी ते जेवणा का बघायचंच नाही. हा काय बघ कलिंगडावर आणि टरबूजाव लय माझ्या म्हणजे ते लय ध्यान होतं गडोगडी त्या कलिंगडाचं.
निघाले मेंढर वाड्याला होय.
निघाले तर काय आता दिवस मावळला आता चालल्या मी कोकऱ्या.
तर दिवसभर आम्हाला लांब लांब मेंढर चारायला न्यावा लागतात. तर आता निघाले ते मेंढर वाड्याला बिराडाव. तर आम्ही तिघजण होतो मेंढराकडं, बानाया, अर्चना आणि मी. कसं काय चाराय गावलं मेंढराला?
बरं गावलं, चांगलं मस्त गावलं.
बरं गावलं ना?
आता नुसते अगदी झाडून निघाले ते वाड्यात.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.